माझं सगळं माझ्या जवळच्या व्यक्तीने ठरवलंय, त्यामुळे सगळं क्रेडिट तिला जातं. रायाच्या आयुष्यात खूप डेंजर विषय चाललाय, म्हणजे मंजिरी काय भेटेना झाली आहे.
मी एक कमेंट करणार आहे की अं, राया आणि मंजिरीचं लग्न होईल तेव्हा होईल, एखाद वेळ तिच्या कथाचं लग्न होईल, पण राया आणि मंजिरीचं काही होता होईना. ते
ते आपण आपटी बॉम्ब
आपली बॉम्ब.
आपटी बॉम्ब, हा ते ते काहीतरी करू शकतो आपण.
येस.
आम्ही काय देवमासा काय म्हणून बनवला तू काय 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 सॉरी सॉरी सात आठ दिवस फराळच खायचा, फराळावरती आम्ही जगायचो.
तेव्हा माझं नाही रे.
युनिव्हर्सकडे मी हे मागेन की मला एक छान मोठं काम हवंय.
नवीन गोष्टी जर का काय घ्यायच्या तर मला घर घ्यायचंय.
नमस्कार, मी मेधावी घोडके, मटा मनोरंजन मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. Yed lagla premacha या मालिकेतील सुंदर गोड असे कलाकार माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी हॅपी दिवाळी आणि कसे आहात?
Thank you सुंदर म्हटल्याबद्दल. Happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
आणि मजेत होतो मी.
जबरदस्त, मस्त,
ओके, मला दिसतंय
काय
जबरदस्त.
तुम्ही
जबरदस्त.
तू काय ऐकलं?
मला वाटलं असं काय जबरदस्त काय ऐकूच नाही आलं.
ओके, मला दिसतंय की सगळ्यांचं तुमच्या तिघांचं मॅचिंग आहे, ग्रे ग्रे. तर हे ठरवलंय तुम्ही स्वतः ठरवलंय की माल स्टार
येस,
चॅनल
प्रवाहाचे
नाही, चॅनल कडून आम्हाला अ, रंग आला होता, पण बाकीचा असा तो जो एलिमेंट आहे आमचा, जो शिमर आहे, सिल्वरनेस आहे, हा आमचा आमचा झालाय, कोणी ठरवून नाही केला.
जुळून आले, जुळून
हा
जुळून आलंय.
आले.
ओके, मग ही स्टाईल जी आहे तर ती कशी ठरवली, किती दिवसांपूर्वी ठरवली आहे?
काही नाही, काल रात्री ठरवली.
काय बोलताय, वाटत नाहीये पाहून अजिबात.
हो, नाही नाही, काल रात्री ठरवली आहे. आज सकाळी बाकीच्या गोष्टी केलेल्या आहेत आणि आले.
माझं स्टायलिंग किंवा जे काय ते माझ्या जवळच्या व्यक्तीने केलं, सगळं क्रेडिट तिला जातं. Thank you ग.
सुंदरी. हा हा.
हे सगळं मी केलंय आणि एका तासात केली आहे शॉपिंग.
सगळं क्रेडिट हिला जात.
काय बोलते, कमाल आहे.
सगळं क्रेडिट मलाच जात.
ठीक आहे, सो यंदा दिवाळीचं
आता मुंबई
यंदा दिवाळीचं काय स्पेशल असणार आहे मालिकेत पण आणि तुमचं पर्सनल लाईफ?
मालिकेत जे काही आहे ते अजून तरी माहित नाहीये, पण ते काहीतरी खास आणि काय म्हणतात ढिंचॅकच असणार आहे आणि ते बघायला तुम्हाला नक्कीच आवडेल.
ते दिसेलच.
आणि खाजगी आयुष्यात म्हणाल तर दिवाळी असा सण आहे की प्रत्येकाच्याच घरी खूप छान दिवाळी साजरी होते, छोटी असो मोठी असो, ती आनंदच घेऊन येते, भरभराटच घेऊन येते, त्यामुळे छानच असणार आहे.
हो.
छानच असणार.
आपका
माझं पण रायाच्या आयुष्यात खूप डेंजर विषय चाललाय, म्हणजे मंजिरी काय भेटेना झाली आहे. तर या दिवाळीला शंभर टक्के मी खात्री अशी मला वाटते की एवढी मेहनत करू आणि माझ्या आयुष्यात चांगलं काहीतरी घडो आणि मंजिरी आयुष्यात येऊ असं मला वाटतंय. रायाच्या आयुष्यातलं सांगतो, कारण आता रायाचा दादा आला, सॉरी मंजिरी
काय अरे,
याचा दादा
मिस फायरचा दादा मध्ये आलाय माझ्या, पण मी तिच्या त्याच्या सगळ्या अटी पूर्ण करून मिस फायर त्याच्या मनात माझं घर करेल आणि मिस फायरच्या मिस फायरला माझ्या घरात आणेल असं मला वाटतं.
आता मग मिस फायरच्या घरात.
पण हा हे
सो सो बघूया.
हा हा
आणि पर्सनल आयुष्यात सगळं चांगलं झालं, सुखी आहे. आणि यावेळची दिवाळी जशी दरवर्षी चांगली जाते तशीच एकदम मस्त आणि खुशीच जाते.
दिवाळीत यंदा काय स्पेशल आहे?
राया आणि मंजिरीचं काय होत नाहीये ना. आता मी ट्राय करते यांचं जुळवून आणायला.
हम्म.
मी रायाकडून मंजिरीकडून खूप प्रयत्न करते सगळ्या गोष्टींचा, पण संकट काही थांबत नाहीयेत.
हम्म.
पण मी ट्राय करेन दिवाळीच्या आधी अ, जुळवायचा प्रयत्न करेन. <laughs> आणि रिअल लाईफ मध्ये सगळं छान चाललंय, मी खूप खुश आहे आणि मस्त चालू आहे.
ओके. बरं.
मी ना मी ना मी एक कमेंट करणार आहे की अं, राया आणि मंजिरीचं लग्न होईल तेव्हा होईल, एखाद वेळ तिच्या कथाचं लग्न होईल, पण राया आणि मंजिरीचं काही होता होईना, पण
हम्म. <laughs> ओके.
खरं.
होईल, लवकरच होईल.
बरं, सेटवर काय अशी आठवण आहे का की दिवाळीत काहीतरी खूपच कोणाशी तरी मस्तीच केली आहे, काहीतरी केलंय, फटाकेच फोडलाय, कोण ओरडलंय, असं काही केलंय का धमाल?
नाही, पण आयडिया छान आहे, या वर्षी करू शकतो.
<laughs>
Thank you.
पण या आधीची आठवण नाहीये कोणत्या ह्याच्यात मालिकेतून?
नाही, आम्ही सेटवर आम्ही सगळे खूप अ, गुणी आहोत तसे. आम्ही छान येतो, काम करतो, शांत असतो. असं एवढी अशी फटाक्याची वगैरे मस्ती सेटवर नाही करत कोणी.
पण
आणि लाईट वगैरे खूप असतात ना तिकडे, तर ते रिस्की आहेत सगळ्या गोष्टी,
हा,
<laughs>
त्यामुळे नाही करत.
मजा मस्ती करणारा अं, जय घोरपडे, जो माझा भाऊ दाखवलाय संग्राम सांगो, तो कायम मजा मस्ती करत असतो.
हा, तो करू शकतो.
कुणाचे प्रँक म्हण किंवा अशा गोष्टी त्याच्याकडून होत असतात. बाकी अं, काम करण्यातच एवढी मजा येते, त्यामुळे बाकी गोष्टी जास्त लक्ष नाही जात.
खरं.
पण फटाक्याचा जरा विचार करू यावेळी.
नक्की, आणि मला शेअर करा ती व्हिडिओ.
ते ते कारण ते नाही का ते कुठले फटाके आलेत हल्ली असे
ते आपण आपटी बॉम्ब.
आपली बॉम्ब.
आपटी बॉम्ब, हा ते ते काहीतरी करू शकतो आपण.
ओके, दिवाळी म्हटलं की फराळ हा आलाच, तर फराळ कोणता कोणता आवडतो? डाएट प्लॅन असतो का? म्हणजे दिवाळी असेल तर फराळ खाताना नको बाबा डाएट आहे, असं काही होतं का?
हो, ऍक्च्युली माझा खूप क्लिअर मोटिव्ह आहे आयुष्यात, सगळं खायचं मापात खायचं.
हम्म, कमाल.
त्यामुळे फराळ सगळं सगळं फराळातलं सगळं आवडतं.
हम्म.
लहान असताना गोड कमी वगैरे असं आवडायचं, कारण मला फार गोड आवडत नाही, पण आता तर तेही आवडायला लागले, त्यामुळे सगळं खाते मी.
हम्म. खायला आवडतच, पण बनवता येतं का?
हो हो, मला बनवता पण येतं, खाऊ घालायला पण आवडतं, खायला पण
ते महत्वाचं आहे. छान.
अरे आपण जिंकलोय ना, ते आपली काय का ते
आवडतं. हा, शिट्टी वाजली रे चाल.
हो हो, येस येस.
शिट्टी वाजली मिस फायर मुळे आम्ही जिंकलोय. आम्ही काय देवमासा काय म्हणून बनवला तू सर?
तेव्हा माझं नाही रे.
काय काय सॉरी सॉरी कुठला का ते मासवडी बनवली त्यावेळेस, सॉरी
मासवडी.
गोव्यात, कोकणात.
मासवडी बनवली होती. सो त्यामुळे आम्ही जिंकलो होतो आणि आम्हाला भरपूर सारे वाउचर्स मिळाले होते.
कमाल. हम्म.
अं, मला गोड खूप आवडतं, पण अं, मी खात नाही डाएटमुळे. गोष्टी थोड्या कंट्रोलमध्ये ठेवतो. पण मला बेसनचा लाडू पुढे दिसला माझ्या आईने बनवलेला की तो मी खातोच खातो.
हम्म.
आणि बुंदीचे लाडू जे आमच्याकडे कळ्या छोट्या कळ्यांचं बनवून करतात, ते स्पेशल लोकांनी बनवलेलाच मला आवडतं, जसं माझ्या आत्ती बनवते.
वाव. हम्म.
तर त्या गोष्टी सोडल्या तर बाकी थोडं आत्ता कंट्रोलमध्ये. पहिलं म्हणजे जेवण सकाळ दुपार संध्याकाळ फराळ हेच जेवण असायचं आमचं लहानपणी.
पण दिवाळीत तीच मजा असते.
भारी हा. हम्म.
हो, जवळजवळ पुढचे सात आठ दिवस सात आठ दिवस फराळच खायचा, फराळावरती आम्ही अं, जगायचो.
हम्म. अच्छा, तू काय सांग?
आता असं होतं की जेव्हा बनवतो ना, मम्मी बनवते तेव्हा जे काही गरम गरम खाणं होतं तेवढंच होतं माझ्याकडून.
हम्म.
असं डबा उघडून काही खाणं होत नाही आणि मी त्या डाएटला घेऊन जास्त कॉन्शियस आहे, त्याच्यामुळं हा
ते तिचं खरं सिक्रेट आहे की तिला डबा उघडून खाण्याचा कंटाळा आहे, त्यामुळे एकदाच खाते आणि मग ती फिट अँड फाईन राहते.
हम्म.
फिट हा असं आहे माझं.
अच्छा, बरं.
बाकी मला चकली तिखट जास्त आवडतं, गोड नाही जास्त आवडत.
हा,
<laughs>
ओके, आता गिफ्ट काय काय हवेत? काय असं आहे का मला तुझ्याकडून हे पाहिजे, त्याच्याकडून ते पाहिजे, असं काही? दिवाळीत गिफ्ट देतो घेतो आपण, त्याबद्दल विचारते मी.
आमच्या आमच्याकडून
हो, येस.
असं काही नाहीये.
को- कोणाला द्यायचंय असं काही प्लॅनिंग असेल ना?
अच्छा अच्छा अच्छा, इन जनरल कर ना, तु- तुझ्या हातात आहे ना माहिती.
हा. <laughs>
असं काही नाहीये की कुणाकडून पाहिजे वगैरे.
दे बोल.
मीच मला एक काहीतरी खास दिवाळीसाठी घेणार आहे.
वा, शाबास शाबास.
अगं माग ना, चान्स आहे तर माग ना कॅमेरा समोर.
ह्याच्याकडे मागायचंय.
नाही नाही नाही, कॅमेरा समोर माग, म्हणजे युनिव्हर्स तुला ते देईल.
कोणाकडे पण कॅमेरा समोर. तुम्हाला या या व्यक्तीकडून हे हवंय.
अशा युनिव्हर्स कडून.
लॉ ऑफ अट्रॅक्शन.
हा.
ओके, युनिव्हर्स कडे मी हे मागेन की मला एक छान मोठं काम हवंय, जे जे माझी अजून छान ओळख करून देईल, असं खूप मेहनत पण घेईन मी त्यासाठी. असं मला एक छान काम हवंय युनिव्हर्स कडून, मी हे गिफ्ट मागेन.
नक्कीच मिळेल. ओके.
गिफ्टच मागायचं आहे का?
हो, गिफ्ट मागू शकतो किंवा तुझ्या आठवणीतलं कोणीतरी काहीतरी स्पेशल तुला गिफ्ट दिलं असेल तेही सांगू शकतो तू.
म्हणजे गिफ्टच मागायचं आहे एकंदरीत. तर अं, <laughs>
<laughs> काय? ओके.
म्हणजे मला वाटलं की आपण म्हणतो ना सुख समृद्धी
हा.
हा, म्हणजे हे पण गिफ्टच झालं की
असं तसं, म्हणजे मी युनिव्हर्सला, सॉरी तुला सारखं
हा, थोडं माईक वर.
पन्नास वेळा असं
आता असाच धरतो.
हा, गोंधळ एवढा की आवाज जाणार नाही तो.
तर अं, बघ हे खूप कॉमन झालं, म्हणजे तुम्ही म्हणाल काय रे खूपच कॉमन लाईन आहे, पण माझ्या माणसांचं सुख जे माझ्याबरोबर सगळे आहेत त्यांना ते सुखी राहो हीच अं, अं, प्रार्थना आहे युनिव्हर्सकडे, सगळ्यांना सुखी ठेव. आणि स्पेशली नवीन गोष्टी जर का काय घ्यायच्या आहेत तर मला घर घ्यायचंय, तर अं, एक चांगलं मुंबईमध्ये घर अं, माझ्या माणसांसाठी नक्कीच लवकर होईल.
येस, नक्कीच मिळेल, त्यासाठी शुभेच्छा. तुझं?
तसं तर आयुष्यात खूप काही हवंय आणि खात्री पण आहे ते सगळं मिळेल, पण त्याआधी जे आहे ते छान आहे. सो thank you म्हणेन मी आणि अशीच भरभराटी राहो हे मी मानेन.
Yes, so thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
Happy Diwali, मजा करा.
Happy Diwali, happy Diwali.